झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग,
झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग,
झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग,
झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग.
जैसा ज्याचा दावी रंग, जैसा ज्याचा दावी रंग, झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग.
जैसा ज्याचा दावी अंग, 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 हे अंग दावी ज्याचे अंग झाले.
तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराय सांगतात, आरसा काय करतो? आरसा काय करतो? बोला की, आरसा काय करतो? आपलं प्रतिबिंब आरसा दाखवतो. भलं गरीबाचा आरसा गरीब असेल, अहो गरीबाचा आरसा एवढा गरीब असतो, एखादं छोटस कुडाचं घर असावं, तुराट्यांचा तुरा कुड घेतलेला असावा, आणि त्या गरीबाचा आरसा म्हणजे फुटकी काच असते. ती काच काय करतो तो गरीब त्या कुडामध्ये खोसून ठेवतो, परंतु ज्या वेळेस त्याला त्या आरशामध्ये पाहायचं असेल त्यावेळेस आरसा त्याला त्याचं प्रतिबिंब दाखवतो. बरोबर आहे का नाही? श्रीमंताचा आरसा असेल, श्रीमंताचा आरसा भला मोठा असेल, एका मोठ्या खांडा एवढा मोठा आरसा असेल, एका भिंतीला पूर्ण आरसा बसवलेला असेल, पण तो आरसा मात्र श्रीमंत जरी असला तरी त्याचं प्रतिबिंब काही वेगळं दाखवणार आहे का? एकच दाखवणार आहे. म्हणून तुकोबारायला म्हणावं लागलं, जैसा ज्याचा दावी रंग, जैसा ज्याचा दावी रंग, झाले दर्पणाचे अंग, झाले.